गोंदिया पोलीस विभागातर्फे पाच दिवसीय नागपूर परिक्षेत्रातील क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ झालेला आहे. यामध्ये नागपूर रेंजमधील चार जिल्हे, ज्यामध्ये चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर ग्रामीण, गोंदिया पोलिसांचा सहभाग असून या सोळा प्रकारच्या क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. ज्यामध्ये ॲथलेटिक स्पर्धा, गोळाफेक, फुटबॉल, हॉकी, बेसबॉल, व्हॉलीबॉल, कबड्डी, त्याचप्रमाणे इंडियन स्पर्धेत ठेवण्यात आल्या आहेत. यात तायकांडो अशा खेळांचा देखील समावेश असून एकूण सोळा प्रकारच्या क्रीडा खेळ या स्पर्धेत खेळण्यात येत आहे. या स्पर्धेमध्ये पुरुष पोलिसांसह महिला पोलीस देखील सहभागी झाले आहेत.
आज दिनांक अकरा डिसेंबरपासून आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये नागपूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ झालेला आहे. याच्यामध्ये नागपूर रेंजमधील चार जिल्हे आणि आपल्या गोंदिया रेंजमधील गडचिरोली आणि गोंदिया हे दोन जिल्हे याच्यामध्ये सहभागी होत आहे आणि एकूण सोळा क्रीडा प्रकार याच्यामध्ये आहे. आणि आपल्या नागपूर अ, पोलीस दलाच्या पोलीस मुख्यालय मैदानावर अ, खूप आज उत्साहाने या स्पर्धांचा शुभारंभ झालेला आहे. तर अ, चांगलं वातावरण आहे. त्यामध्ये ॲथलेटिक स्पर्धा आहेत, त्याचप्रमाणे सांघिक स्पर्धा ज्या असतात आपल्या, अ, फुटबॉल आहे, हॉकी, बेसबॉल, व्हॉलीबॉल, त्याचप्रमाणे काही इंडिव्हिज्युअल इव्हेंट्स आहे, वुशू आहे, तायक्वांदो ते पण आहे याच्यामध्ये. तर असे सोळा क्रीडा प्रकार याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये नागपूर रेंजमधले चार जिल्हे आपले नागपूर ग्रामीण, वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा आणि आपले गोंदिया आणि गडचिरोली असे सहा जिल्हे याच्यामध्ये आहेत.